ऑफलाईन फॅशन डिझायनिंगमध्ये काय काय शिकवलं जातं? तर इथे ज्या पद्धतीने आपल्याला दिसतंय की कलर एकमेकांमध्ये वेगवेगळे घातल्यानंतर कुठले तयार कलर कसे बनवायचे हे इथे पहिल्यांदा शिकवलं जातं. त्यानंतर फ्लॅश आउट मॅकॅनिकल क्रोकी आणि त्याच पद्धतीने वेगवेगळ्या 2-3 क्रोकी ज्या आहेत तर त्या मॅकॅनिकल क्रोकी त्यांचं माप कसं घ्यायचं हे इथे शिकवलं जातं. त्याच पद्धतीने सर्व प्रकारच्या ह्या हँड एम्ब्रॉयडरी स्टिच शिकवले जातात. जे पण स्टिच असतात तर ते इथे फॅशन डिझायनिंगमध्ये. त्याच पद्धतीने डाट जे पण ब्लाऊजला किंवा ड्रेसला शिवताना जे डाट घेतले जातात तर ते डाट नावासहित कुठल्या डाटला कुठलं नाव आणि ते कसे घ्यायचे हे इथे शिकवलं जातं. आणि हे गॅदर्स आहे तेही शिकवलं जातं. त्या पद्धतीने नेकलाईन्स कसे घ्यायचे, त्याचे डिझाईन कसे करायचे ते स्टेप बाय स्टेपमध्ये प्रत्येक ब्लाऊज किंवा ड्रेसच्या वेगवेगळ्या नेकलाईन्स कशा बनवायच्या हे इथे शिकवलं जातं. त्याचनंतर स्कर्ट्सचे जे पण हजारो प्रकार आहेत त्यांची नावं काय आणि ते कशा पद्धतीने डिझाईन करायचे आणि माप किती घ्यायचं आणि त्यांची नावं काय आहेत हे स्टेप बाय स्टेपमध्ये इथे शिकवलं जातं. आणि टक्स, आता टक्स किती प्रकारचे आहेत, त्यांची नावं काय आणि ते टक्स स्टेप बाय स्टेपमध्ये कसे घ्यायचे. छोट्या छोट्या जे कपडा असतो तर त्याचे आपल्याला प्रत्येक गोष्टीचे इथे प्रोजेक्ट बनवायचे असतात. त्याच पद्धतीने सीम्स असतात तर त्यांचे प्रकारही इथे शिकवले जातात. त्याचे नावं काय आहेत किंवा किती प्रकार आहेत तर ते आपल्याला प्रोजेक्ट थ्रू इथे आपल्याला बनवायचे असतात. त्याच पद्धतीने प्लेट्स असतात ज्या आपण ब्लाऊजला किंवा ड्रेसला किंवा स्कर्ट्स बनवताना प्लेट्स घेतो, त्या प्लेट्स घ्यायच्या कशा किंवा गॅदर्स कसे घ्यायचे ते इथे शिकवलं जातं. आणि त्यांना काय म्हणतात, त्यांची नावं काय आहेत, त्याचे आपल्याला छोटे छोटे प्रोजेक्ट बनवावे लागतात. त्याच पद्धतीने ह्या आहेत कंचोलिका. आता कंचोलिका डिझाईन कशा करायच्या आणि वेगवेगळ्या न्यू न्यू डिझाईन कशा बनवायच्या कंचोलिकांच्या तेही इथे फॅशन डिझायनिंगमध्ये शिकवलं जातं. आणि आता साड्या ज्या असतात तर साड्या आपण कशा बनवायच्या किंवा डिझाईन कशा करायच्या, जो आता एखादा आपल्याला फुलपाखरू दिसतंय ते सेम टू सेम हुबेहूब आपल्याला कपड्यावरती कशा पद्धतीने आणायचं किंवा एखादं गुलाब आवडले तर ते कपड्यावर कसं, किंवा इथे ड्रेस आहे तर ड्रेस डिझाईन कसे करायचे, पेपरवरती आपल्याला स्टेप बाय स्टेपमध्ये इथे शिकवलं जातं की मापं किती घ्यायची, कसे घ्यायचे आणि डिझाईन कसे करायचे. ड्रेस असो किंवा कुठलाही प्रकारचा ड्रेस असू दे, लॉंग ड्रेस, शॉर्ट ड्रेस कुठल्याही प्रकारचा असू दे, अनारकली असू दे, तर ते डिझाईन कसं घ्यायचं किंवा त्यांचा पेहराव कसा असावा, त्यांचा कलर कॉम्बिनेशन काय असावं, कसं घ्यायचं ते फॅशन डिझायनिंगमध्ये ऑफलाईनमध्ये शिकवलं जातं. तर आता ह्या बिकनी आहे तर त्या कशा पद्धतीने डिझाईन करायच्या, त्यांची मापं कशी घ्यायची, आता ह्या ज्या आहेत तर त्या क्रोकी कशा बनवायच्या, त्यांचे मापं काय आहे, तर हे स्टेप बाय स्टेपमध्ये फॅशन डिझायनिंग ऑफलाईनमध्ये शिकवलं जातं. हा कम्प्युटराइज्ड कोर्स नसतो. जर ऑफलाईन केलं तर कोर्स केल्यानंतर आता ह्या हेअर